नॅशनल हेल्थ मिशन, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे पॅरामीटर्स आहेत, असे सर्व पॅरामीटर्स च्या संदर्भामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं दर महिन्याला क्रमवारी घोषित केल्या जाते. त्यामध्ये जिल्हा रुग्णालय हिंगोली या रुग्णालयाचा ऑक्टोबर महिन्याकरता राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक आणि अधिष्ठाता यांच्या समन्वयाने हे कामकाज चालू असल्याने हे यश आम्ही मिळवू शकलो.
सर, किती गुण मिळाले आपल्याला?
आपल्याला 100 पैकी 71 गुण मिळाले, जे की राज्यात आपण सर्वोच्च स्थानी आहोत.
नाही, आपण शासकीय विद्यालयाच्या आता तुम्ही तिथे डीन आहेत, नंबर तर पहिला तुमचा आलेला आहे.
हो.
मग त्या ठिकाणी बरेच रुग्ण जे रेफर करण्याचा प्रकार चालू आहे, काय?
आता मी 1 एप्रिल 2025 रोजी हे जिल्हा रुग्णालय वैद्यकीय शिक्षण विभागाकडे हस्तांतरित झालं. तेव्हापासनं जे रेफर रुग्ण होत होते ह्याच्यामध्ये प्रमाण 50%पेक्षा आता कमी झालेलं आहे आणि या ठिकाणी मनुष्यबळ जसं जसं वाढत जाईल तसं तसं हे रेफरलचं प्रमाण कमी होत जाईल आणि आपण आता वेगवेगळ्या अत्यावश्यक सुविधासुद्धा वाढवण्यावर भर दिला आहे. आणि जर आपण पाहिलं तर साधारणपणे 1 एप्रिलला मी जेव्हा हॉस्पिटल ताब्यात घेतलं तेव्हा या दवाखान्यामध्ये ॲडमिट रुग्णांची संख्या सरासरी रोजची 200 ते 225 होती, जी की आता 300 ते 350पर्यंत पोहोचलेली आहे. तर ह्यावरून आपल्याला हे लक्षात येतं की हे रेफर होण्याची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळेच हे ॲडमिट रुग्णांची संख्या वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट की कान नाक घसा असो किंवा पोटाचे ऑपरेशन्स असो आणि जे बाळंतपणाचे जे ऑपरेशन आहे, ज्याला आपण सिझेरियन सेक्शन म्हणतो, हे ऑपरेशन ह्याच्यामध्ये सुद्धा मागच्या वर्षीपेक्षा लक्षणीयरित्या वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
सर, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात थंडीची लाट उसळलेली आहे. नागपूरमध्ये तिघांचा मृत्यू झाला वयोवृद्धांचा. आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असं काय वेगळं वाढता येतं का असं?
अजूनपर्यंत आपल्याकडे अशा प्रकारच्या केसेस दाखल झालेल्या नाहीत आणि जर झाल्या तर आमची यंत्रणा त्याचा उपचार करण्यासाठी सज्ज आहे.
काय आवाहन करसाल तुम्ही हिंगोलीकरांना, ते असं जर लाट आली तर?
आपला थंडीपासून बचाव करण्यासाठी रात्रीच्या वेळेस उघड्यावर झोपू नये आणि जर कोणी उघड्यावर म्हणजे आपल्या घराबाहेर कुठे आपल्याला उघड्यावर भिकारी वगैरे झोपलेले दिसतात तर आपल्या घराबाहेर घरातले काही अनावश्यक चादर वगैरे असतात, आपण ते बरेच लोक डोनेट करत असतात, तसंही करू शकतो. पण रात्रीच्या वेळेस आपण घरातच थांबावं, थंडीपासून स्वतःचा बचाव करावा.
काही आता लोक जे रस्त्यावर झोपले असतात, त्यांच्यासाठी कुठे टोल फ्री क्रमांक आहे का?
नाही, दवाखान्याकडून असा कुठलाही टोल फ्री क्रमांक नाही आणि आपल्याकडून पेशंट आणून ॲडमिट केल्यावर आपण त्याचे पूर्ण उपचार करतो. भले तो बेवारस जरी असेल तरी आपण कुठल्याही रुग्णाला उपचार नाकारत नाही.